मित्रांनो, महिना संपत आला की महिलांना ओढ लागते mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या हप्त्याची. अशाच एप्रिल महिन्यातील हप्ता कधी येणार याची ओढ महिलांना अजून आतुरतेने लागली आहे. हा एप्रिलचा हप्ता लांबणार का या एप्रिलच्या हप्त्यामध्ये पैसेच येणार नाहीत असा प्रश्न महिलांच्या मनात पडलेला आहे. एप्रिल महिन्यामध्ये हप्ता लेट होण्याचं कारण व या हप्त्यामध्ये काही महिलांना लाभ सुद्धा मिळणार नाही. चला पाहूया त्यामागचं संपूर्ण कारण. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. mukhya_mantri mazi ladki bahin योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील लाखो महिलांना राज्य सरकारकडून लाभ मिळत आहे. पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात आतापर्यंत नऊ हप्ते जमा झाले आहेत. महिला आता आतुरतेने दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. राज्य शासनाच्या अहवालानुसार एप्रिल महिन्याचा हप्ता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच अक्षय चतुर्थीच्या दिवशी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार याची शक्यता आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने राज्यातील महिलांना आतापर्यंत नऊ हप्ते हस्तांतरित केले आहेत. जुलै दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक लाभार्थी महिलेला एकूण तेरा हजार पाचशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत. राज्यातील सुमारे दोन पॉईंट त्रेपन्न कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने या योजनेवर तेहतीस पॉईंट दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च केलेले आहेत. तथापि सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी छत्तीस कोटी रुपयांचा निधी देखील उपलब्ध करून दिला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. दरम्यान सरकारने अपात्र महिलांची तपासणी देखील सुरू केली आहे. पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या किंवा स्वइच्छेने लाभ घेण्यास इच्छुक नसलेल्या महिला या योजनेत नमूद केलेल्या आहेत. ज्या महिलांनी अटी पूर्ण न केल्या अशा देखील महिला यामधून वगळल्या जाणार आहेत. अकरा लाख महिलांचे अर्ज नाकारले. दरम्यान महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत अकरा लाख अपात्र महिलांचे अर्ज फेटाळले आहेत. त्यामुळे दहावा हप्ता भरल्यावर लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. योजनेवर पारदर्शक आणि पात्र महिलांपुरती मर्यादित ठेवण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. पडताळणीनंतर अंतिम यादी केली जाईल आणि त्यानुसार निधी हस्तांतरित केला जाईल. मित्रांनो, ही होती एप्रिल महिन्याच्या हप्त्याबद्दलची महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.